नमस्कार. यावर्षी सत्तावीस ऑगस्ट रोजी गणपती बाप्पाचं आगमन होतं आहे, तर त्या दिवशी आपल्याला जी पूजन करायचं आहे त्याचं पंचांग मी आज ह्या व्हिडिओमधून सांगणार आहे. सर्वप्रथम आचमन आणि प्राणायाम करून घ्यायचा आहे आणि संकल्पपूर्वक पूजन जे करायचं असतं त्यासाठी थोड्या अक्षता हातात घ्यायच्या आहेत आणि पुढीलप्रमाणे संकल्प म्हणायचा आहे. इह पृथिव्यां जम्बूद्वीपे भरतवर्षे पुणे महानगरे अद्य विश्वावसू नाम संवत्सरे भाद्रपदमासे शुक्लपक्षे चतुर्थ्यां तिथौ सौम्यवासरे चित्रा नक्षत्रे श्री सिद्धिविनायकमूर्तेः षोडशोपचार पूजनं करिष्ये असं म्हणून हातातल्या अक्षतांवर आपण थोडंसं पाणी घालून त्या ताम्हणात सोडून द्यायच्या आहेत. आता इथे मी ज्या गावामध्ये आपण राहत अस आहोत त्या गावाचं नावाचं उच्चार करणं अपेक्षित आहे. मी पुण्यात आहे म्हणून मी पुणे महानगरे असं म्हटलेलं आहे. आपण ज्या गावात आहात त्या गावाच्या नावाचं उच्चारण आपण निश्चितपणे करणार आहात. हे भारतातल्या व्यक्तींसाठी आहे. याच्याच बरोबर अमेरिका, युरोप, आफ्रिका किंवा ऑस्ट्रेलिया या कुठल्याही खंडामध्ये जर आपण पूजन करणार असाल तर त्यावेळेला मात्र ज्या खंडात आपण राहत आहात त्या खंडाचं सर्वप्रथम नाव घ्यायचं आहे. त्याच्यानंतर पुढे ज्या शहरामध्ये किंवा ज्या प्रोव्हिन्समध्ये, प्रांतात आपण राहत आहात त्या प्रांताचं नाव घ्यायचं आहे आणि मग जे आपलं महानगर आहे, सिटी, त्याचं उच्चारण करून पुढचा संकल्प मात्र हा सगळा हिंदू पद्धतीने म्हणजे विश्वावसू नाव नामसंवत्सरे अशाच पद्धतीने आपल्याला करायचा आहे. धन्यवाद.